गंगापूर पंचक्रोशीतील सर्व भाविकांना आध्यात्मिक प्रेरणा देणारा मल्हारी मार्तंड खंडोबा चंपाषष्ठी सोहळा यंदाही मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री पंच कमिटी खंडोबा मंदिर देवस्थान गंगापूर यांच्या वतीनं भव्य कीर्तन महोत्सवाचं आयोजन करण्यात आले असून भाविकांनी या आध्यात्मिक उपक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे. उत्सवाचा प्रारंभ मार्गशीर्ष प्रतिपदा आजपासून शुक्रवार दिनांक 21 नोव्हेंबर 2025 रोजी श्रद्धापूर्वक काकड आरतीनं उत्सवाचा शुभारंभ होणार आहे. दैनंदिन कार्यक्रमात सकाळी हरिपाठ, रात्री 7 ते 9 हरिकीर्तन व त्यानंतर हरिजागर होणार आहे. सांगता बुधवार दिनांक 26 नोव्हेंबर 2025 या दिवशी महंत श्री परमपूज्य भास्कर गिरीजी महाराज श्री क्षेत्र देवगड यांची सदिच्छा भेट तसेच 12 गाड्या मिरवणूक, महाआरती व महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. रात्री 10 वाजता जागरण गोंधळाचा भव्य कार्यक्रम होणार आहे. कीर्तनकारांचे वेळापत्रक सायंकाळी 7 ते 9 वाजता दिनांक 21 नोव्हेंबर शुक्रवारी हरिभक्तपरायण दौलतराव महाराज मनाळ अन्नदाते. दिनांक 22 नोव्हेंबर शनिवार रोजी हरिभक्तपरायण उद्धव महाराज सबलस शेवगाव अन्नदाते हरिश्चंद्र डवान सरफेक श्री रघुनाथ किशोर सौरे. दिनांक 23 नोव्हेंबर रोजी रविवारी हरिभक्तपरायण महंत हरिशरण गिरीजी महाराज श्रीराम दरबार बाजाठाण अन्नदाते मनोजप्पा कुलकर्णी. दिनांक 24 नोव्हेंबर सोमवार हरिभक्तपरायण श्री दादा महाराज वायसळ श्री रामकृष्ण भक्तिधाम आश्रम लाखमापूर अन्नदाते श्री संतोष गोविंदराव अंबिलवादे. दिनांक 25 नोव्हेंबर मंगळवार रोजी हरिभक्तपरायण परमपूज्य श्री गाथामूर्ती रामभाऊजी महाराज राऊत श्री विठ्ठल आश्रम गंगापूर अन्नदाते श्रेषराव माणिकराव पाटील. दिनांक 26 नोव्हेंबर बुधवार रोजी 12 गाड्या मिरवणूक सायंकाळी 6 वाजता, महाआरती सायंकाळी 6:30 वाजता, महाप्रसाद सायंकाळी 7:30 वाजता, जागरण गोंधळ रात्री 10 वाजता. विशेष सहभाग गायनाचार्य श्री देविदास महाराज सवाई भंडाळा, बाबासाहेब महाराज सातपुते, संदीप महाराज कडवे, सुभाष महाराज इथापे, लक्ष्मण पाटील जामगाव तसेच कोळघर मालुंजा शिंदेवाडी येथील भजनी मंडळांचे सहकार्य. पंचक्रोशीतील समस्त भजनी मंडळे आंबेवाडी, गणेशवाडी, कोळघर, मालुंजा, सिरजगाव, नवाबपूर, बोलेगाव, बाबरगाव, मांजरी, माहुली, सावता भजनी मंडळ गंगापूर तसेच समस्त गंगापूर भजनी मंडळ. हरिपाठ व कीर्तन श्रीराम दरबार वारकरी शिक्षण संस्था येवला. मृदंगाचार्य मृदंग विशारद श्री अविनाश महाराज पाटील, चंद्रकांत महाराज मुळे, गणेश महाराज कारभार, विनेकरी मनोहर पाटील, संतोष प्रधान, हार्मोनियम वादक पांडुरंग महाराज गणगे सुरेगाव. गंगापूर इथं श्री पंच कमिटी खंडोबा मंदिर देवस्थान पंचक्रोशीतील सर्व भाविकांनी या आध्यात्मिक महोत्सवाचा लाभ घ्यावा अशी श्री पंच कमिटी खंडोबा मंदिर संस्थान अध्यक्ष कैलास पाटील तसेच विनम्र विनंती आयोजक कमिटीतर्फे करण्यात आली आहे.
यात्राबद्दल काय म्हणणं आहे तुम्ही?
काय काय
मल्हारीमार्तंड खंडोबाराया चंपाषष्ठी उत्सव गंगापूर हा उत्सव गेल्या 40 वर्षापासून गंगापूर शहरामध्ये साजरा होतो. खंडोबाराया हे गंगापूर शहराचं ग्रामदैवत असून या ठिकाणी आजपासून यात्रेस सुरुवात झालेली आहे. वेगवेगळ्या प्रकारचे हरिभक्तपरायण महाराज यांचे कीर्तनाचा कार्यक्रम संध्याकाळी 7 ते 9 या वेळेत होणार आहे. तरी भाविकांनी त्याचा लाभ घ्यावा अशी देवस्थानतर्फे विनंती करण्यात येत आहे. आज ह ब प श्री दौलतराव महाराज मनाळ यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. 22 तारखेला हरिभक्तपरायण उद्धव महाराज शेवगाव यांचा कीर्तनाचा कार्यक्रम होईल. 23 तारखेला महंत हरिशरणगिरीजी महाराज, 24 तारखेला दादा महाराज वायसळ, 25 तारखेला गाथामूर्ती रामभाऊजी महाराज राऊत यांचा या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रम होईल. तसेच दत्त देवस्थान देवगडचे हरिभक्त परायण महाराज भास्करगिरी महाराज हे सुद्धा 25 तारखेला या ठिकाणी भेट देणार आहेत. तरी गंगापूर शहरातील आणि तालुक्यातील सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की या कीर्तन महोत्सवाचा आपण लाभ घ्यावा आणि यात्रेमध्ये जास्तीत जास्त सहभागी व्हावा, अशा प्रकारची विनंती आपल्याला या ठिकाणी करण्यात येते.